राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या झटपट ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. कर्जमाफी घेतल्याशिवाय हटणार नाही, बच्चू कडू यांचा महायल्लागार, सरकारचा प्रस्ताव देखील फेटाळला. सध्या जर पाहायला गेलं तर आता कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांचा महायल्लागार पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी तात्काळ करण्याची मागणी. अखेर त्रेसष्ट हजार नऊशे पंचेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकशे एकवीस कोटी रुपये जमा. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये रखडलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झाली. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. अतिवृष्टीग्रस्तांसाठी अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाचा निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय जाहीर झाला असून आता पुन्हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती अकरा हजार कोटी रुपयांचा निधी हा वितरित करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आले असून आता राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार, सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्याची आणि जिल्ह्याची देखील अपडेट आपण पुढे बघूया. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, अजित पवार यांच्या भाषणावेळी शेतकऱ्यांची घोषणाबाजी. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी योग्य वेळी होणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं असलं तरी आता ही योग्य वेळ नेमकी कधी येणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत असून या ठिकाणी आता कर्जमाफी लवकरात लवकर करण्यामध्ये यावी अशी मागणी. ई केवायसी अभावी सोळा लाख शेतकरी अनुदानापासून वंचित. मराठवाड्यातील चित्र, आतापर्यंत एकवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक हजार पाचशे अडुसष्ट कोटी रुपये जमा झाले असून शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आवाहन करण्यात आले. संगमनेरला बावीस कोटी वीस लाख रुपयांची नुकसान भरपाई, पंचवीस हजार नऊशे एकाहत्तर शेतकऱ्यांना दिलासा. संगमनेर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने बावीस कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून शेतकऱ्यांना दिलासा. कृषी यांत्रिकीकरण योजना ठरली फायद्याची. दिवाळीमध्ये चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर आणले घरी. लाभार्थी शेतकऱ्यांना मोठा दिलासा, सरकारची महत्त्वाची योजना. रासायनिक खतांच्या किमतीमध्ये पुन्हा वाढ. आर सी एफ महाधन कंपन्यांच्या खतांची किंमत वाढली. ऐन रब्बी हंगामामध्ये खतांच्या किमतीमध्ये दरवाढ झाली असल्यामुळे शेतकरी संकटात. रब्बीतील पेरण्यांना महिनाभर उशीर, सततच्या पावसामुळे वापसा होत नसल्यामुळे अडथळे. सध्या जर पाहायला गेलं तर आता रब्बी हंगामातील पेरण्यांना महिनाभराचा उशीर होण्याची शक्यता. अकोल्यामध्ये दर्जेदार सोयाबीनला चार हजार चारशे रुपयापर्यंत दर. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.
मोन्था चक्रीवादळ चिंता वाढवणार. मराठवाडा विदर्भमध्ये दोन दिवस पावसाचा अंदाज. राज्यातील अनेक ठिकाणी वादळी पावसाचा इशारा कायम. सोने चांदीच्या दरामध्ये घसरण कायम, आणखीन खाली येणार दर. गुंतवणूकदारांची उडाली झोप. सोने आणि चांदीच्या दरामध्ये घसरण होण्याची शक्यता. फळ पीक विमा परताव्याचे वितरण सुरू. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. पुनर्रचित हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेअंतर्गत आता जळगाव जिल्ह्यातील सुमारे त्रेपन्न हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. जिल्ह्यामध्ये दोन लाख शहाऐंशी हजार हेक्टरवरती पिकांचे नुकसान. राज्य सरकारकडून तीनशे सतरा कोटींची मदत जाहीर. शेतकऱ्यांना दिलासा. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट असून नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, बालगण, नांदगाव, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड आणि येवला अशा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेरकार आता पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच तालुक्यांची आणि जिल्ह्यांची अपडेट आपण पुढे बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहूया. सोयाबीन दराची हमी कागदावरती, शेतकऱ्यांची बाजारपेठेमध्ये होत आहे लूट. सोयाबीन उत्पादकांना मोठा फटका. अतिवृष्टीमुळे या ठिकाणी आधीच शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते, तर आता या ठिकाणी सोयाबीनला दर नसल्यामुळे देखील शेतकऱ्यांची चिंता वाढत जात असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता हमीभाव केंद्रे लवकरात लवकर सुरू करण्यामध्ये यावी अशी शेतकऱ्यांची मागणी सध्या पाहायला मिळत आहे. शेतकरी चिंताग्रस्त. महागाईला आळा तर विकासाला गती. अर्थ खात्याचा आढावा. जीएसटी दर सूत्रीकरणासह धोरणात्मक पावलांमुळे सकारात्मक चित्र. सध्या जर पाहायला गेलं तर अर्थ मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागाने प्रसिद्ध केलेल्या सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक आर्थिक आढाव्यानुसार महागाई नियंत्रणामध्ये राहून विकासाची गती टिकून राहण्याची अपेक्षा आहे. त्यामुळे आता भारताची अर्थव्यवस्था वेगाने वाढत जाणार असल्याची देखील माहिती. मराठवाड्यातील कारखान्यांनी साडेतीन हजार रुपयांचा भाव द्यावा. मराठवाड्यातील साखर कारखानदारांनी शेतकऱ्यांना किमान साडेतीन हजार प्रतिटन ऊसाला भाव दिला पाहिजे. एवढा भाव देत नसतील तर ऊस गाळपाला देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे, अशी माहिती या ठिकाणी आता राजू शेट्टी यांनी दिली असल्याचे पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील चांगल्या दराची प्रतीक्षा. महत्त्वाची बातमी. रब्बी हंगामासाठी पोषण तत्व आधारित खतांचे अनुदान दर ठरवले. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. कापूस उत्पादक शेतकरी संतप्त. क्विंटल मागे एक हजार रुपयांचे शेतकऱ्यांचे होत आहे नुकसान. कपाशीतील अधिक ओलावा हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठा चिंतेचा विषय बनला असून आता क्विंटल मागे एक हजार रुपयांचे नुकसान होत असल्याची माहिती समोर आली आहे. शेतकरी संकटामध्ये सापडले.
अतिवृष्टीच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मिळाले दीडशे कोटी रुपये. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक ना प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. त्यानुसार आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले होते आणि त्यानुसार आमच्या खात्यावरती मदत कधी जमा होणार याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले होते आणि त्यातच सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय जाहीर केला होता आणि एकवीस हजार कोटींचा पॅकेज हे राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आलं होतं आणि त्यानुसार अखेरकार आता राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये सांगली देखील जिल्ह्याचा समावेश असून सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी हा वर्ग करण्यामध्ये आला असून अजून बरीच रक्कम या ठिकाणी सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत असल्यामुळे अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सव्वा लाख शेतकऱ्यांचे चौऱ्याण्णव कोटी रुपये अडकले. शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅकमध्ये नोंदणी नसेल तर अशा शेतकऱ्यांना ई केवायसी करणे अनिवार्य असून आता नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती तब्बल चारशे साठ कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता नांदेड देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा. मुसळधार बरसला होत्याचे नव्हते करून गेला. राज्यातील अनेक भागांमध्ये आता पावसाने चांगलाच धुमाकूळ या ठिकाणी घातला असून आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांचे मोठे नुकसान या ठिकाणी झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता प्रामुख्याने या ठिकाणी सोयाबीन आणि कापूस पिकाचे मोठे नुकसान झाले असल्याचे पाहायला मिळाले. व्यापाऱ्यांची दिवाळी, शेतकऱ्यांची दिवाळी, ऐन हंगामामध्ये पाडले भाव. शासन प्रशासनाच्या अनास्थेने उद्भवली स्थिती. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून आता नाफेडची खरेदी कधी कधी सुरू होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. मदतीचे दोनशे सत्याहत्तर कोटी रुपये जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले? अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी असून आता दोन लाख शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड झाल्या असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झाली आहे. अकोला जिल्ह्याचा जर विचार केला तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी दोनशे सत्याहत्तर कोटी रुपयांचा निधी वितरित करण्याची प्रक्रिया पाहायला मिळत आहे. थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डेबिटच्या माध्यमातून पैसे जमा होत असल्यामुळे आता अकोला देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळाले. टोमॅटो महागले, कांदा देखील तेजीमध्ये. अतिवृष्टीचा परिणाम, उत्पादन घटल्यामुळे भाजीपाला महागला. उत्पादकांना आता दिलासा मिळत आहे. उत्पादन कमी झाल्यामुळे या ठिकाणी आता महागाईमध्ये सध्या वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अनेक भाजीपाल्यामध्ये या ठिकाणी आता चांगलीच सुधारणा झाली असल्याचे चित्र आहे. टोमॅटोसह कांदा देखील या ठिकाणी तेजीमध्ये पाहायला मिळत आहे. उत्पादक शेतकऱ्यांना काहीसा दिलासा.
जाहीरनामा पाच वर्षासाठी एक ते दीड वर्षामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, भाजप आमदाराचा दावा पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता येत्या एक ते दीड वर्षामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची माहिती भाजप आमदार परिणय फुके यांनी दिली असल्याचे पाहायला मिळत आहे. मात्र सध्या तरी शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी कर्जमाफीची अत्यंत आवश्यकता असून लवकरात लवकर सरकारने कर्जमाफी करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, कारण की शेतकरी देखील या ठिकाणी आता मोठ्या संकटामध्ये सापडले आहे. अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे शेतकरी संकटामध्ये, पिकांचे नुकसान, पावसा पावसा थांबरे, फुटला अवसांचा बांधरे, पुन्हा संकटाचा सामना. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये पुन्हा पावसाने चांगलाच धुमाकूळ घातला असून शेतकऱ्यांचे मोठे या ठिकाणी नुकसान होत असल्यामुळे सध्या शेतकरी संकटामध्ये सापडले आहे. देशभरातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. प्रधानमंत्री पीएम किसान योजनेअंतर्गत एकवीस हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हप्ता जमा होणार असल्याची अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता पीएम किसान योजनेच्या एकवीसव्या हप्त्याकरिता शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. ई केवायसी करणे अत्यंत आवश्यक. द्राक्ष उत्पादकांना भरीव मदत द्या, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, खासदार भास्कर भगरे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी पाहायला मिळत आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचे देखील अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना भरीव मदत सोबतच या ठिकाणी संपूर्ण कर्जमाफी देण्यामध्ये यावी अशी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली. अतिवृष्टीग्रस्तांसाठी अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाचा निर्णय, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. अतिवृष्टी आणि पूरग्रस्तांसाठी अकरा हजार कोटी रुपयांच्या वितरणाला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यामध्ये आली आहे. आतापर्यंत आठ हजार कोटी रुपये वितरित केले असून चाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती हे पैसे आतापर्यंत पोहोचले असून आतापर्यंतचा निधी हा वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये गेला आहे. त्याचे कारण म्हणजे जशी यादी येईल तसे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्याचा निर्णय आम्ही घेतला असून आता या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पुन्हा अकरा हजार कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यामध्ये येणार असल्याची माहिती देखील राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील मदतीची अत्यंत आवश्यकता होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. हजारो शेतकरी ट्रॅक्टरसह रस्त्यावरती. नागपुरातील महाएल्गार आंदोलनासाठी बच्चू कडू यांच्यासह हजारो शेतकरी आपल्या ट्रॅक्टरसह या ठिकाणी आता नागपूरच्या मोर्चामध्ये सहभागी झाले असून या ठिकाणी आता कर्जमाफी करण्यामध्ये यावी अशी सरकारकडे मागणी. मराठा ओबीसी आरक्षण वादामध्ये ओबीसी संघटनेला सर्वोच्च न्यायालयाचा दिलासा पाहायला मिळत आहे. ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्याच्या निर्णयाला आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता ओबीसी समाजाला या ठिकाणी काहीसा दिलासा मिळाला.
सीसीआयच्या कापूस खरेदीकडे शेतकऱ्यांचे लक्ष. सध्या जर पाहायला गेलं तर आता सीसीआय कापूस खरेदी केव्हापासून करणार असा देखील शेतकऱ्यांना प्रश्न पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर दरातील घसरणीमुळे शेतकरी संकटात. पावसानंतर कपाशीवरती लाल्या रोगाचा प्रादुर्भाव. सध्या जर विचार केला तर आता पावसानंतर कपाशीवरती रोगांचा प्रादुर्भाव पाहायला मिळत आहे. यामुळे आता शेतकऱ्यांचे नुकसान देखील होण्याची शक्यता असून काही ठिकाणी आता शेतांमध्ये बोंड अळीचे देखील आक्रमक झाले असून या ठिकाणी आता शेतकरी संकटामध्ये सापडलेले आहेत. तात्काळ उपाययोजना करण्याचे देखील शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आले. सेंद्रियाच्या नावाखाली भलत्याच मालाची विक्री आता चालणार नाही. केंद्र शासनाची समिती करणार प्रमाणपत्रांची तपासणी, ग्राहकांची फसवणूक टाळण्यास होणार आता मदत. सध्या मदत सध्या जर पाहायला गेलं तर सेंद्रियाच्या नाव नावाखाली आता भलत्याच मालाची विक्री आता चालणार नाही. फडणवीसांची घोषणा अंमलामध्ये केव्हा येणार? नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता रब्बीचे दहा हजार रुपये आणि पीक विम्याचे पैसे देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती कधी जमा होणार असं देखील प्रश्न प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. शेतकऱ्यांना या ठिकाणी आता पीक विम्याची देखील प्रतीक्षा सध्या पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एकंदरीत जर विचार केला तर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय जाहीर झाला असून आता पुन्हा अकरा हजार कोटी रुपयांचा निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यासाठी मान्यता देण्यामध्ये आली असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.